आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
निसर्ग हाच एक मोठा गुरु आहे.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोपरायटर गायकवाड बंधू, विटा.
गुरुपौर्णिमेनिमित्त विटा रोटरी परिवाराच्या वतीने कुंडल रोड परिसरात वृक्षारोपण. Rotary club of Vita city व DR Naik Nimbalkar education trust संचलित डिव्हिजन इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमानाने चालू पावसाळी मोसमामध्ये विटा शहर परिसरात 500 वृक्ष लावण्याचे नियोजन करण्यात आले असून आज पहिल्या टप्प्यात निसर्ग हाच एक मोठा गुरु आहे हे ध्यानात घेऊन आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्ताने विटा कुंडल रोडलगत टर्मेनिया, करंज, लिंब, लिची, गुलमोहर यासारखी 50 झाडे लावण्यात आली आहेत. ही झाडे जगविण्यासाठी येणारे वर्षभर जाणीवपूर्वक प्रयत्न केले जाणार असून याकामी कुंडल रोड परिसरात आज लावलेल्या या वृक्षांचे पालकत्व DR Naik Nimbalkar education ट्रस्टने स्वीकारले आहे. या उपक्रमास विटा रोटरी परिवारातील सदस्य सहपरिवार सहभागी झाले होते. सकाळी 7 ते 9 या वेळेत हा उपक्रम राबविण्यात आला. यासाठी गेल्या 2 दिवसांपासून JCB मशीनचे सहाय्याने खड्डे घेण्यात आले होते. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी विटा रोटरीचे संस्थापक अध्यक्ष किरण तारळेकर, विद्यमान अध्यक्ष अमोल माने, निंबाळकर ट्रस्टचे अमृतराव निंबाळकर, विक्रम जैन, रोहित दिवटे, सुरेश म्हेत्रे, कांतीलाल जोगड, नितीन पुणेकर, कुलदीप बाबर, पराग महाजन, सुधीर बाबर, डॉक्टर सत्यजित साळुंके, मनसूर पटेल, मनीष मुळे, सागर म्हेत्रे, डिव्हिजन स्कूलचे प्राचार्य गायकवाड सर यांनी योगदान दिले. किरण तारळेकर, प्रसिद्ध विभाग, rotary club of Vita city, star one news vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.